केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 53% वाढलेला असताना आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे. या वर्षीच्या बजेटमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या बाबतीत सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल अशी सरकारी कर्मचाऱ्यांना अपेक्षा होती. एकीकडे 6 डिसेंबरला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये देखील आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीबाबत मागणी करण्यात आलेली होती, तर दुसरीकडे सरकारकडून आठव्या वेतन आयोगाच्या बाबतीत सकारात्मक प्रतिसाद मिळत नाहीये असं सुद्धा बोललं जात होतं. आठव्या वेतन आयोगाच्या ऐवजी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि वेतनाच्या संदर्भात नवं एखादं मेकॅनिझम आणलं जाईल अशा सुद्धा चर्चा सुरू होत्या आणि या सगळ्या चर्चा सुरू असतानाच सरकारकडून आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळाल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. या आयोगाला पुढील वर्षी म्हणजे 2026 पर्यंत आपला अहवाल सादर करावा लागणार आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक बऱ्याच काळापासून या आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत होते. आत्तापर्यंत संसदेमध्ये जेव्हा जेव्हा आठव्या वेतन आयोगाच्या बाबत प्रश्न विचारले जात होते तेव्हा सरकार असा कोणताही प्रस्ताव नाही असं सांगत होतं, परंतु आता अचानकच सरकारनं केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय घेतलेला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गुरुवारी या संदर्भात घोषणा केली. 1947 पासून आजपर्यंत देशामध्ये 7 वेतन आयोग लागू झाले. या वेतन आयोगांच्या स्थापनेमध्ये सुसंगती राहावी आणि एक रिदम राहावा हा विचार करून योग्य वेळी वेतन आयोगाची स्थापन करण्याचा निर्णय पंतप्रधान मोदींनी घेतल्याचं वैष्णव यांनी सांगितलेलं आहे. सरकारचा या आठव्या वेतन आयोगासंदर्भातला निर्णय नेमका काय आहे, वेतन आयोग का गरजेचा असतो, तो कशा प्रकारे काम करतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता पहिला मुद्दा आहे, सरकारनं आठव्या वेतन आयोगाच्या बाबत नेमका निर्णय काय घेतलेला आहे तो थोडासा विस्ताराने बघूयात. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयाची माहिती अश्विनी वैष्णव यांनी माध्यमांना दिलेली आहे. 1947 पासून भारतामध्ये 7 वेतन आयोगांची स्थापना झाली. आधी वेतन आयोगांच्या स्थापनेमध्ये खंड पडत होता, पण चौथा, पाचवा आणि सहावा वेतन आयोग साधारणपणे दर 10 वर्षांनी स्थापन होत गेला. सातवा वेतन आयोग सुद्धा तशाच पद्धतीने स्थापन झाला. थोडक्यात सांगायचं झालं तर एका वेतन आयोगाचा कार्यकाळ हा 10 वर्ष असतो. पंतप्रधान महोदयांनी 2014 मध्ये सत्तेत आल्यानंतर या वेतन आयोगांच्या स्थापनेमध्ये खंड पडू नये असा संकल्प केला होता आणि याच पार्श्वभूमीवरती 2016 मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली. या आयोगाचा कार्यकाळ 2026 मध्ये संपतोय, पण आयोगाला शिफारशी करण्यासाठी पुरेसा वेळ मिळावा, आधीच्या आयोगाचा कार्यकाळ संपताच नव्या आयोगाच्या शिफारशी लागू करण्यामध्ये काही अडचणी येऊ नयेत या हेतूने वर्षभर आधीच सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापना करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि आयोगाचे अध्यक्ष आणि 2 सदस्यांची नेमणूक लवकरच केली जाईल हे सुद्धा स्पष्ट केलेले आहे. या संदर्भात सगळी राज्य सरकारं आणि पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स, केंद्र सरकारसोबत असणारे इतर स्टेक होल्डर या सगळ्यांसोबत चर्चा केली जाणार आहे. दुसरा मुद्दा आहे वेतन आयोग कसं आणि नेमकं काय काम करतो याचा.
केंद्र सरकारकडून वेतन आयोगाची स्थापना केली जाते. आपल्या इथं जे अर्थ खातं आहे त्याच्या अंतर्गतच हे वेतन आयोग जे आहे ते काम करत असतं. सरकारच्या कर्मचाऱ्यांना दिलं जाणारं वेतन आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना दिली जाणारी पेन्शन याच्यामध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यासाठी आणि त्या संदर्भात शिफारशी करण्यासाठी सरकार या आयोगाची स्थापना करतं. आता या शिफारशी करताना महागाईसह इतर गोष्टीसुद्धा विचारात घेतल्या जातात. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनामध्ये किती वाढ व्हावी यासाठी फिटमेंट फॅक्टर ठरवण्याची महत्त्वाची जबाबदारी या वेतन आयोगावरती असते. आता फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय असतो, तर हा असा एक मल्टीप्लायर असतो की ज्याच्यानुसार Salary आणि पेन्शन येणाऱ्या काळामध्ये नेमके कसे असायला पाहिजेत हे ठरवलं जातं आणि ते सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर 7व्या वेतन आयोगाच्या वेळेस हा फिटमेंट फॅक्टर जो आहे हा होता 2.57. म्हणजेच काय, त्यावेळेस कर्मचाऱ्यांचं जे बेसिक इन्कम आहे, ज्याला आपण बेसिक पे असं म्हणतो, त्याच्यामध्ये 2.57 टाइम्स इतकी वाढ झालेली होती. म्हणजे जर का उदाहरण जर का याचं घ्यायचं म्हटलं तर बघा, 7,000 रुपयाचा जो पगार होता त्यावेळेसचा बेसिक पे जो होता त्याला 2.57 यांनी जर का गुणलं तर ती किंमत जी आहे ती 17,990च्या आसपास येते. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 8व्या वेतन आयोगाच्या वेळेस हा फिटमेंट फॅक्टर 2.86 इतका असू शकतो असं सांगितलेलं आहे. मग त्याच्यामुळे काय होईल तर या कर्मचाऱ्यांची एकूण पगारवाढ जी आहे ती 186% होऊ शकते. 51,451 रुपयांपर्यंत त्यांचं पेमेंट जाऊ शकतं असं सांगितलं जात आहे. यासोबतच कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या भत्त्याच्या बाबतीत सुद्धा हा वेतन आयोग शिफारशी करत असतो. वेतन आयोग काय करतं तर महागाई, एकूण आर्थिक परिस्थिती, राहणीमानावरती किती खर्च होतो याच्यावरती तो सगळ्या वेतन आणि पेन्शन याच्यामध्ये नेमका काय बदल करणं आवश्यक आहे, फिटमेंट फॅक्टर किती असायला पाहिजे या संदर्भातल्या शिफारशी करत असतो. आणि या वेतन आयोगाला साधारणपणे एकूण या शिफारशी करण्यासाठी 18 महिन्यांपर्यंतचा कालावधी दिला जातो. वेतन आयोगाच्या शिफारशी आल्यानंतर देशातल्या इतर संस्थाही आयोगाच्या शिफारशीनुसार त्यांच्या कर्मचाऱ्यांचं वेतन आणि पेन्शनच्या बाबतीमध्ये निर्णय घेतात. त्याच्यामुळे हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी फायद्याचा असल्याचं मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, वेतन आयोगाने ज्या शिफारशी केलेल्या असतात त्या सरकारवरती बंधनकारक नसतात. आता हा फायदा जो आहे, मंत्री महोदय जसं म्हणतात की कर्मचाऱ्यांना फायदा होईल, हा फायदा नेमका कसा होईल आणि लोकांच्या अपेक्षा काय आहेत हे आपण बघूयात. वेतन आयोगाचं जर का आपल्याला उदाहरण समजून घ्यायचं असेल तर 7व्या वेतन आयोगाचं आपण उदाहरण बघू शकतो. 2016मध्ये 7वा वेतन आयोग लागू करण्यात आला. त्याच्यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये घसघशीत वाढ झाली होती असं सांगितलं जातं. मागच्या वेतन आयोगाच्या वेळेस सरकारी कर्मचारी संघटनांचा 3.68 असा फिटमेंट फॅक्टर ठेवावा अशी मागणी होती. फिटमेंट फॅक्टर म्हणजे मगाशी सांगितलं तसं एक मल्टीप्लायर असतो जो Salary आणि पेन्शनच्या कॅल्क्युलेशनसाठी वापरला जातो, ज्याने तुमच्या बेसिक पेला गुणलं तर तुम्हाला तुमची नवी Salary काय असू शकेल हे लक्षात येतं. सातव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर 2.57 असा होता, त्याच्यामुळे जो आहे बेसिक पे 7,000 रुपयावरून डायरेक्ट 18,000 रुपयांपर्यंत आलेला होता. आता पेन्शनची रक्कम जी अगोदर 3,500 रुपये होती ती सुद्धा 9,000 रुपयांपर्यंत आलेली होती. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारी जास्तीत जास्त Salary 2,50,000 झाली होती, तर पेन्शन 1,25,000. आता यावर्षी महागाईचा विचार करता हा फिटमेंट फॅक्टर 2.57 वरून 2.86 पर्यंत जाईल असं सांगितलं जाते. त्याच्यामुळे केंद्रीय कर्मचारी जे आहेत यांच्या पगारामध्ये, बेसिक पगारामध्ये 186% वाढ होईल असं सुद्धा बोललं जाते. आता कर्मचाऱ्यांचा परफॉर्मन्स बघून सुद्धा ही वाढ केली जाईल अशी सुद्धा चर्चा आपल्याला सोशल मीडियावरती सुरू असल्याचे दिसून येते. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांचा विचार करता बेसिक पे 18,000 वरून 26 ते 30 हजारांवरती जावा, तसेच फिटमेंट फॅक्टर हा 3.5 ते 3.8 पर्यंत असावा अशी मागणी होताना दिसते. पगार दुप्पट तिप्पट होणार असं बिलकुल नाहीये. बेसिक पगार जो आहे त्याच्यासोबत हा मल्टीप्लायर जो आहे तो वापरला जाणार आहे. बेसिक पगारात ही वाढ होणार आहे. मगाशी जसं म्हटलं की सातवा वेतन आयोग जेव्हा लागू झाला होता तेव्हा लेवल 1चे कर्मचारी जे आहेत म्हणजे पिऊन घ्या, सफाई कामगार घ्या, यांसारख्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन हे 18,000 रुपयांपर्यंत आलेलं होतं. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर त्यांचं बेसिक वेतन हे 21,300 रुपयांवरती पोहोचण्याची शक्यता आहे. लेवल 2चे जे कर्मचारी आहेत त्यांचं बेसिक वेतन सातवा वेतन आयोग लागू झाला त्यावेळेस 19,900 इतकं होतं, ते 23,880 रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. तर लेवल 3च्या कर्मचाऱ्याचं बेसिक वेतन 21,700 वरून 26,040 रुपये, लेवल 4च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन 25,500 वरून 30,600 रुपये, तर लेवल 5च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन जे आहे 29,200 वरून 35,040 पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आता हेच थोडंसं अजून सविस्तरमध्ये तुम्हाला सांगतो. म्हणजे बघा, कर्मचाऱ्याचं जर का मूळ वेतन हे म्हणजे बेसिक पे जर का 20,000 रुपये असेल तर सध्या त्याला वेतन मिळत असणार आहे 51,400 रुपये. आठवा वेतन आयोग जर का लागू झाला आणि जर का आपण मल्टीप्लायर तिथं 2.86 म्हणजे फिटमेंट फॅक्टर जो आहे तो 2.86 जर का धरला तर अशा वेळेस 20,000 गुणिले 2.86 असं 57,200 रुपये असं त्यांचं बेसिक पे होऊ शकतं. यासोबतच जर का मूळ वेतन म्हणजे बेसिक पे जे आहे हे 40,000 रुपये असेल तर आठव्या वेतन आयोगानुसार 40,000 गुणिले 2.86 म्हणजे 1,14,400 रुपये असं ते होऊ शकतं. आणि याच्यासोबतच जर का बेसिक वेतन 50,000 रुपयाच्या आसपास असेल तर 50,000 गुणिले 2.86 1,43,000 रुपये इथपर्यंत ते जाऊ शकतं. आता हे सगळं जे आहे कॅल्क्युलेशन हे बेसिक पेमधलं सांगतोय, अंतिम पगार किती मिळणार हे मी सांगत नाहीये. आता या सरकारच्या निर्णयाचा आठवा वेतन लागू करण्याचा फायदा कोणाकोणाला होणार, तर केंद्रीय कर्मचारी जे आहेत त्यांनाच याचा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची संख्या 49 लाख आहे, पेन्शनधारक जे आहे ते 65 लाखच्या आसपास आहे. आता या सर्वांना या आठव्या वेतन आयोगाचा थेट लाभ होणार आहे. यासोबतच येणाऱ्या काळामध्ये आठवा वेतन आयोग लागू करण्याची जी तारीख आहे त्याच्या आतमध्ये जे जे कोणी जॉईन होतील त्यांना सुद्धा याचा थोडाफार का होईना फायदा निश्चितपणे होऊ शकतो. आता अर्थव्यवस्थेवरती नेमका या वेतन आयोगाचा काय परिणाम होईल हे सुद्धा आपण बघूयात. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर दरवर्षी सरकारच्या खर्चामध्ये 1 लाख करोड रुपयांची वाढ होत गेली अशी माहिती आहे. मात्र याचा चांगला परिणाम म्हणजे लोकांच्या हातामधला पैसा वाढल्यामुळं लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढते. अर्थव्यवस्थेतील मागणी पुरवठ्याचं चक्र जे आहे ते चालू राहतं. सध्या अर्थव्यवस्थेमध्ये लोकांची पर्चेसिंग पॉवर कमी झाल्याचं बोललं जाते. या वेतन आयोगामुळं लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढू शकते असं सरकारला वाटतं. आता इथं ज्या लोकांविषयीची ही चर्चा आहे ते कोण आहे, तर सरकारी कर्मचारी आहेत. खाजगी क्षेत्रातले कर्मचारी यांना हा वेतन आयोग काही लागू होणार नाहीये. आता ज्या वेळेस या सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होईल, थोडाफार त्यांचा पैसा त्यांना मिळेल, यासोबतच गेल्या काही काळातला फरकसुद्धा त्यांना मिळत असतो, तर याच्यामुळे होईल काय, त्यांचीच फक्त पर्चेसिंग पॉवर वाढते. भरपूर वेळा होतं काय बघा, एकूणच जर का आपण अनुभव बघितला, दिवाळीला जो काही बोनस मिळतो तो बोनस म्हणजे एक्स्ट्रा जे काही पैसे मिळतात, काय केलं जातं, घरामध्ये जर का जुना फ्रीज असेल तर नवीन फ्रीज आणला जातो, टीव्हीच्या असेल घरामध्ये 32 इंची तर अजून मोठ्या साईजचा टीव्ही घेतला जातो, गाडी नवीन घेतली जाते. ह्याच्यामुळं होतं काय, तर अचानकच मार्केटमध्ये डिमांड क्रिएट होते. एक्स्ट्रा आलेले जे थोडेफार पैसे आहेत त्याचं नेमकं करायचं काय हे लक्षात येत नाही. अगदी तशीच या ठिकाणी परिस्थिती होणार आहे. त्याच्यामुळे होईल काय, या लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढल्यामुळं मार्केटमध्ये महागाई वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ झाली म्हणजे सरसकट सर्वांचीच पगारवाढ झाली असा त्याचा अर्थ होत नाही, पण याचा अर्थ मार्केटमध्ये तसाच घेतला जातो की सरकारी कर्मचाऱ्यांची वाढली याचा अर्थ सगळ्यांचेच वाढले. सामान्य खाजगी कंपन्यांमध्ये काम करणारे जे पगारदार जे आहेत ते मात्र येणाऱ्या काळामध्ये भरडले जाऊ शकतात. शहरामधलं आयुष्य अजून महाग होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आता सरकारी कर्मचारी आंदोलन करू शकतात, खाजगी कर्मचारी करू शकत नाहीत. सरकारी कर्मचारी यांना नोकऱ्यांमध्ये सुरक्षितता आहे, खाजगी नोकरीवाल्यांचा उद्याचा भरवसा नाही. याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सरकारी नोकरी मिळवण्यासाठी अजून स्पर्धा वाढेल याच्याविषयी सुद्धा शंका नाही. एप्रिल 2025 पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची सध्या तरी आशा नाही आहे, कारण आत्तापर्यंत सरकारनं याच्यावरती कोणताही मोठा निर्णय घेतलेला नाही. पण एकूण परिस्थिती बघता 1 जानेवारी 2026 पासून हा आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता गृहीत धरली जाते. खरं तर या आधीसुद्धा संसदेमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावेळेस वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी याबाबतीत कोणताही प्रस्ताव सरकारकडे विचाराधीन नाही असं सांगितलं होतं. त्यांच्या या उत्तरानंतर सरकारी कर्मचारी देशव्यापी आंदोलन करतील असा इशारा सरकारी कर्मचारी संघटनांनी दिला होता. मात्र या सगळ्या चर्चा आणि इशाऱ्यांना सरकारच्या वेतन आयोग स्थापन करण्याच्या निर्णयामुळे आता पूर्णविराम मिळालेला आहे. एकीकडे वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना अजून थोडासा हुरूप मिळेल, त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढेल, जबाबदारीनं काम केलं जाईल म्हणून सरकारच्या निर्णयाचं कौतुक होते, तर दुसरीकडे सरकारनं हा निर्णय घेताना घाई केली अशी टीका सुद्धा होताना दिसते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.